आपण वाहिलेल्या शपथेने स्वतःचे अहित झाले तरी ती तो मोडीत नाही. शब्द दिलेला असेल तर तो शब्द मोडीत नाही. स्वर्गात जाणार असणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये अद्भुत असणारं लक्षण कोणतं माहीत आहे? ते शब्दापासून हटत नाहीत हे लक्षण. ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या बहिणींनो आणि भावांनो, तुमचं बोलणं होय तर होय किंवा नाही तर नाही असं असावं. शब्द बदलणं हे परमेश्वराला अजिबात आवडत नाही. योनाथान एक दिवस दाविदाशी बोलत असताना असं बोलू लागला. योनाथानाला ही गोष्ट समजलेली होती. शौल म्हणजे त्याचे वडील राजा होते, ते राज्य करीत होते. योनाथानाला ही गोष्ट समजली होती की माझे वडील राजा आहेत, त्यानंतर मलाच राजा झालं पाहिजे, परंतु परमेश्वराने दाविदाला राजा म्हणून निवडलेलं आहे. मी राजा बनू शकणार नाही. देवाच्या इच्छेप्रमाणे दावीदच राजा बनणार आहे. तर मी काय करायला पाहिजे? देवाच्या इच्छेच्या अधीन झालं पाहिजे. माझं लक्ष देऊन ऐका. शौलानंतर त्याचा मुलगा योनाथान हा राजा झाला पाहिजे होता. दाविदाच्या नंतर त्याचा पुत्र शलमोन हा राजा झाला. साधारणपणे वडिलांच्या नंतर त्यांचा मुलगा राजा होत असतो. त्यावेळेला राजा म्हणून त्याची निवड करण्यात आलेली होती. परंतु देवाची इच्छा काय होती की शौलाच्या नंतर दाविदाने या देशाला सांभाळलं पाहिजे. योनाथान तर एक आत्मिक व्यक्ती होता. माझ्या इच्छेपेक्षा अधिक, वडिलांच्या इच्छेपेक्षा अधिक माझ्या देवाची इच्छा महत्वाची आहे. परमेश्वराच्या इच्छेचा स्वीकार करून त्याला सहयोग दिला पाहिजे, ही त्याची जबाबदारी होती. माहीत आहे त्याने दाविदाला काय म्हटलं? तो अद्भुत अशी गोष्ट बोलला. एकीकडे दावीद राजा म्हणून त्याला अभिषेक प्राप्त झाला. अशा परिस्थितीमध्ये योनाथान हा एक त्याचा चांगला मित्र होता आणि तो त्याचं भलं इच्छित असायचा. योनाथान यावेळेला कोणता विचार करत होता? असू शकतं की त्याचं एखादं स्थान असेल किंवा त्याचा एखादा हुद्दा असेल. काय मी तुझी सर्व संपत्ती बळकावून घेणार आहे? हा विचार थोड्याफार प्रमाणात दाविदामध्ये आला असेल. परंतु एक दिवस देवाच्या इच्छेला ज्याने स्वीकारलं त्या योनाथानाने एक दिवस खूप चांगली गोष्ट त्याच्याबरोबर बोलली होती. चला आपण पाहूया. पहिले शमूएल अध्याय 23 मध्ये, अध्याय 23 मध्ये पाहूया.
मी इथे 17वे वचन या ठिकाणी इथे मी ते वाचत आहे. तेव्हा शौलाचा पुत्र योनाथान हा निघून दाविदाकडे त्या उंचवट्यावरील झाडीत गेला. त्याने त्याला म्हटलं की तू भिवू नको, माझा बाप शौल याच्या हाती तू लागावयाचा नाहीस. तू घाबरू नकोस, माझे वडील प्रयत्न करत आहेत की तुला पकडून मारून टाकतील. दाविदा, तू धैर्य धर, माझे वडील तुला पकडू शकणार नाहीत. याचं कारण माहीत आहे, कारण योनाथानाला माहीत होतं की परमेश्वर दाविदाच्या बाजूने आहे. देवाने दाविदाला राजा म्हणून निवडलेला आहे. यामुळे माझा बाप दाविदाला पकडू शकणार नाही, त्याला मारू शकणार नाही. तो किती चांगला आणि अद्भुत असा आत्मिक व्यक्ती आहे. एवढंच नाही तर तो पुढे बोलत आहे वचन 17 मध्येच, तू इस्राएलाचा राजा होणार व मी तुझा दुय्यम होणार. मी तुझा दुय्यम होणार. तो हटत आहे. तो खूप चांगल्या प्रकारे स्वतःला बाजूला करत आहे. म्हणजे शौलाच्या नंतर त्याने येऊन सिंहासनावरती बसायचं होतं, परंतु या सिंहासनावर मी बसणार नाही, तर कोण बसणार? दावीद. यामुळेच योनाथान स्पष्टपणे स्वीकार करत आहे, दाविदा, तूच राजा बनणार आहेस. जर मी ती इच्छा बाळगली तरी देखील परमेश्वराने काय आशा केलेली आहे की तुला राजा बनवायचं आहे. यामुळेच खूप चांगल्या प्रकारे तो रस्त्यातून हटत आहे. दाविदा, तूच राजा होशील आणि मी सहाय्यक म्हणून राहील, मी तुझा सहकारी राहील. किती चांगली आत्मिकता इथे दिसत आहे. किती तो स्वतःला अद्भुत रीतीने दीन करत आहे. ही नम्रता आहे. योनाथानाने दाविदाला एक शब्द दिला. त्याने दाविदाबरोबर एक करार केला. दाविदा, देवाने तुला आशीर्वाद दिल्यानंतर, देवाने तुला खूप मोठं केल्यानंतर, परमेश्वराने तुला स्थिर केल्यानंतर माझ्या कुटुंबाकडे, माझ्या मुलाबाळांकडे तू दुर्लक्ष करणार नाहीस ना? म्हणजे योनाथानाला हे समजलं होतं की एक दिवस माझ्या समोर दावीद राजा बनून राज्य करणार आहे, तेव्हा माझ्या मुलाबाळांविषयी काय होईल? जर मी राजा बनलो असतो तर माझे मुलं राजकुमार बनून राहिले असते, परंतु यावेळेला मी देवाची इच्छा मान्य करत आहे. दावीद आता राजा बनणार आहे. जर मला काही झालं तर माझ्यानंतर माझ्या मुलाबाळांचं काय होईल? माझे मुलं जे राजकुमारांसारखे राहिले पाहिजे, माझ्यानंतर त्यांचं काय होईल? दाविदाकडून योनाथानाने त्याने त्याच्याकडून वचन घेतलं. काय माहीत आहे दाविदा? चला इथे हे वचन आपण वाचणार आहोत. अध्याय 20 व वचन 13.
तसंच बोलत आहे. परमेश्वर जसा माझ्या बापाबरोबर आहे तसाच तो तुझ्याबरोबर असो. माझा अंत न व्हावा म्हणून मी जिवंत आहे तोवर परमेश्वराच्या सारखी कृपा तू मजवर करावी. एवढंच नव्हे तर माझ्या घराण्यावरून आपली कृपादृष्टी कदापि काढून घेऊ नको. परमेश्वर दाविदाच्या प्रत्येक शत्रूचा या भूतलावरून उच्छेद करील तेव्हाही ती काढून घेऊ नको. अशा प्रकारे योनाथानाने दाविदाच्या घराण्याशी आनभाग केली. पाहतो या ठिकाणी काय बोलत आहे. म्हणजे जर तुझी राजा म्हणून निवड झाली आणि जर समजा मी मरण पावलो तर माझ्या घराण्याकडे तू दुर्लक्ष करू नकोस. माझ्या मुलांची तू चांगल्या प्रकारे काळजी घे. हे वचन मला देतोस का? जर तू राजा झाल्यानंतर, तू स्थिर झाल्यानंतर माझ्या मुलाबाळांकडे जर तू दुर्लक्ष करशील तर निश्चित परमेश्वर तुला दूर करील. त्या दिवशी दाविदाला योनाथानाबरोबर एक मैत्रीपूर्ण रूपाने तो निर्णय घ्यावा लागला. दाविदाने त्याला वचन दिलं, मी तुझ्या मुलाबाळांची काळजी घेईल. शौलाच्या मूर्खपणामुळे, शौलाच्या उतावळेपणामुळे परमेश्वराच्या इच्छेच्या विरोधामध्ये, त्याच्या सहाय्याशिवाय परमेश्वराच्या इच्छेच्या विरोधामध्ये जाऊन शौल युद्धासाठी गेला. त्याच्याबरोबर त्याचा पुत्र योनाथान देखील गेला, त्याच्याबरोबर त्याचे पुत्र देखील गेले. त्या युद्धामध्ये शौलाचा पराभव झाला आणि शौलाने स्वतःला मारलं. त्या युद्धामध्ये वडिलांची मदत करत असताना योनाथान देखील मारला गेला आणि त्याचे पुत्र देखील मारले गेले. त्यानंतर दावीद सिंहासनावरती राजा म्हणून बसला आणि त्यानंतर काय घडलं तुम्हाला माहित आहे? स्वर्गामध्ये जाणार असणाऱ्या लोकांमध्ये या भूतलावर त्यांच्यामध्ये दिसून येणारे लक्षणं कोणते माहीत आहे तुम्हाला? ते शब्द मोडीत नाहीत. बरेचदा आपण दुःखात असतो तेव्हा त्याला वचन देतो, परंतु अडचणी आणि त्रास दूर झाल्यानंतर ते आपण विसरून जातो. जेव्हा अडचणीमध्ये असतो, त्रासामध्ये असतो, नोकरीशिवाय असतो, आर्थिक अडचणी आणि क्लेशामध्ये असतो, परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये येऊन आपण त्याला वचन देतो, आपण त्याच्याशी नवसही करतो, आपण त्याला शब्द देखील देतो. परमेश्वरा, या अडचणीमधून, या आजारामधून, या त्रासामधून आणि या वांझपणातून काढल्यानंतर ही बेरोजगारीची समस्या जर तू दूर करशील तर परमेश्वरा मी तुला वचन देतो, मी तुझ्यासाठी हे करेल, मी तुझ्यासाठी ते करेल, असं वचन आपण त्याला देत असतो. परंतु देवाने कृपा केल्यानंतर आपण त्यामध्ये टिकून राहिलो पाहिजे. हे सर्वांना शक्य होत नसतं. हे कोणाला शक्य होत असतं? त्यांना जे स्वर्गामध्ये जाण्याच्या योग्य आहेत. दिलेला शब्द पूर्ण करण्याचा स्वभाव त्यांच्यामध्ये दिसून येत असतो. पाहूया दुसरे शमुवेलमध्ये, दुसरे शमुवेल अध्याय 9 मधून इथून आपण काही वचनं वाचणार आहोत. योनाथाना करिता, दुसरे शमुवेल अध्याय 9 वचन 1. योनाथाना करिता ज्यावर आपण दया करावी असा कोणी शौलाच्या घराण्यातला अजून उरला आहे काय, अशी चौकशी दाविदाने केली. शौलाच्या घराण्याचा सिबा नामक एक सेवक होता, त्यास दाविदाकडे बोलावून आणण्यात आले. राजाने त्यास विचारिले, तू सिबा आहेस काय? त्याने म्हटले, मीच तो आपला दास. राजाने विचारिले, ज्यावर देवापित्यर्थ मी दया करावी असा कोणी? ऐका, देवाने ज्याप्रमाणे माझ्यावर दया केली असा कोणी शौलाच्या घराण्यातून अजून आहे काय, ज्याच्यावर मी देवापित्यर्थ दया करावी असं तो म्हणतो. पुढे सिबा राजास म्हणाला, योनाथानाचा एक पुत्र अजून आहे, त्याच्यावर दया करण्याचं वचन त्याने दिलं. योनाथानाला त्याने वचन दिलेलं होतं, मी तुझी आठवण ठेवीन, तुझ्या घराण्याची मी आठवण ठेवीन. हा आपल्या दोघांमध्ये झालेला करार आहे. योनाथानाच्या मृत्यूनंतर जेव्हा दावीद राजा झाला तेव्हा त्याने आठवण केली, मी योनाथानाला वचन दिलेलं होतं, तुझ्या मुलाबाळांकडे मी लक्ष देईन. तेव्हा त्याने काय केलं? एका मनुष्याला पाठवून त्याच्या घराण्यातील कोणी लोक आहेत का, शौलाच्या घराण्यामध्ये कोणी जिवंत आहेत का, असं म्हणून त्याने शौलाच्या घराण्यातील लोकांना बोलावलं आणि त्यांच्यापैकी एक योनाथानाचा मुलगा होता. तो कोण होता? तिसऱ्या वचनाचा शेवटचा भाग मी वाचत आहे. सिबा राजास म्हणाला, योनाथानाचा एक पुत्र अजून आहे, तो पायांनी लंगडा आहे. राजाने त्यास विचारिले, तो कोठे आहे? सिबाने राजास म्हटले, पहा, तो लो दबार येथे माखीर बिन अम्मीएल याच्या घरी असतो. तर जाऊन योनाथानाच्या पुत्राला माझ्याकडे यरूशलेममध्ये घेऊन या. त्याचं नाव काय होतं? चला आपण ते पाहूया. मफीबोशेथाला घेऊन या असं जेव्हा त्याने सांगितलं, मफीबोशेथाला घेऊन आले. मफीबोशेथ जेव्हा आला तेव्हा दावीद काय बोलला ते पुढच्या वचनात पाहू. दावीद त्यास म्हणाला, भिवू नको, तुझा बाप योनाथान ह्याच्याकरिता मी तुझवर अवश्य दया करीन व तुझा बाप शौल ह्याची सर्व जमीन मी तुला परत देईल, तुला मी ती देईल. पाहिलत का? ऐकत आहात ना? मफीबोशेथा, धैर्य धर. आज मी राजा झालो आहे, परंतु जी काही शौलाची संपत्ती आहे ती सर्व मी तुला देत आहे. योनाथान माझा मित्र होता, मी त्याला वचन दिलेलं आहे की त्याच्या मुलाबाळांवर मी चांगली कृपादृष्टी ठेवीन, यामुळे ती संपत्ती तुला भेटली पाहिजे. साधारणपणे घर चालविणारे प्रमुख जेव्हा मरण पावतात तेव्हा त्या संदर्भामध्ये बहिणी येऊन किंवा भाऊ येऊन प्रार्थनेचं सहाय्य मागण्यासाठी येतात तेव्हा काय म्हणतात माहिती आहे? ब्रदर, माझे पती ॲक्सिडेंटमध्ये मरण पावले, 3 लेकरं आहेत ब्रदर, चांगली नोकरी होती, खूप पैसे असायचे ब्रदर, परंतु आज खाण्यासाठी एक अन्नाचा कण देखील नसतो. जेव्हा ते असं सांगत असतात, तुम्ही असं बोलत आहात, तुम्ही तर श्रीमंत होता ना, खाण्यासाठी आता काही नाही, असं कसं? हो, त्यांचे जे भाऊ होते त्या सर्वांनी मिळून माझ्या पतीची सर्व संपत्ती बळकावलेली आहे, फसवून त्यांच्या सह्या घेतल्या आणि मला आणि माझ्या मुलांना त्यांनी 1 एकर जमीन देखील सोडली नाही, त्यांनी घर देखील दिलं नाही आणि जितकी ही धनसंपत्ती होती ती सर्व अन्याय करून त्यांनी बळकावून टाकली.
हे सर्व दुष्ट लोक आहेत. घराचा कर्ता पुरुष मरण पावल्यावर, नोकरी करणारा मरण पावल्यावर, शेतीवाडी करणारा मनुष्य मरण पावल्यावर, तेव्हा त्याची शेती बळकवण्यासाठी, त्याची संपत्ती लुटण्याकरिता, त्याचं धन लुटण्याकरिता किती लोक तयार असतात. दुष्ट लोक आहेत ते. पण इथे दावीद बोलत आहे, शौलाच्या संपत्तीमधून मला काहीही नको आहे, ते सर्व मी तुला देऊन टाकत आहे. तो हे बोलून तिथेच थांबला नाही. तो हे बोलून तिथेच थांबला नाही. हे मफीबोशेथा, एक गोष्ट तुला सांगू इच्छितो. काय आहे स्वामी? शौलाची सगळी संपत्ती मी तुला देऊन टाकत आहे. मला एक गोष्ट माहीत आहे. ती कोणती आहे? हो, खरोखरच राजा म्हणून खरोखरच या भोजनाच्या मेजावरती बसण्याची माझी योग्यता नाही. शौलानंतर वास्तविक पाहता योनाथानाने तुझ्या वडिलांनी इथं बसलं पाहिजे होतं. तुझे वडील ते इथं जेवणासाठी बसले असते तर मी तुझ्या वडिलांबरोबर जेवण केलं असतं. परंतु परमेश्वराच्या एवढ्या महान कृपेमुळे योग्यता नसणाऱ्या अशा मला राजा म्हणून या देशावर राज्य करण्याचं हे भाग्य त्याने मला दिलं. राजा जिथे जेवण करतात त्याच्या पंक्तीच मला बसवलं आहे. परंतु मफीबोशेथा, वास्तविक त्याने इथं बसलं पाहिजे होतं, मी नाही. खरोखरच माझ्या मुलांनी नाही तर तू इथे बसलं पाहिजेस. यामुळेच मफीबोशेथा, आजपासून तू माझ्या बरोबर माझ्या पुत्राप्रमाणे राजा जिथे जेवण करतो त्या ठिकाणी तुला बसायचं आहे. असं का माहीत आहे? तुझे वडील राजा असते तर ते इथे बसले असते ना, व त्यांच्या बाजूची जागा देवाने मला दिली असती. पहा, दाविदाची आत्मिकता किती चांगली होती. दावीद सिंहासनावरती स्थानापन्न झाल्यानंतर त्याने आपले मूल्य सोडून दिले नाहीत. कित्येक लोकांना आपण पाहतो, जेव्हा धन असतं तेव्हा त्यांचे गुण गमावत असतात. गुण असतात तेव्हा धन नसतं, धन असतं तेव्हा गुण नसतात. दाविदावर वंश परंपरागत आशीर्वाद आले नाही, हे आशीर्वाद अचानक त्याच्यावर आले होते. कमीत कमी जवळपास 15 वर्षांपर्यंत, 13 ते 15 वर्षापूर्वी परमेश्वराने जे अभिवचन दिलेलं होतं, धीराने विश्वासाने वाट पाहून एवढे सर्व प्रयत्न केल्यानंतर त्याला ते स्थान प्राप्त झालं. त्याच्याकडे धन आलं, परंतु त्याने आपला स्वभाव बदलला नाही. योनाथानाला जेव्हा त्याने शब्द दिला तो अद्भुत होता. त्याने तो कसा पाळला. तुझ्या घराण्याची सर्व संपत्ती मी तुला देऊन टाकतो. एवढंच नाही तर आजपासून तू माझ्याबरोबर राजाच्या या महालामध्ये माझ्या मेजावरती तू नित्य जेवण करशील. तो असं का बोलला जरा सांगा? त्या गुणामुळे.
जे वचन मी दिलेलं आहे त्यावर मी ठाम राहिलो पाहिजे. कित्येक प्रसंगामध्ये जेव्हा एखादा व्यक्ती समोर दिसतो तेव्हा त्या गोष्टीची आपल्याला आठवण येते. जेव्हा ते आपल्या समोरून दूर जातात तेव्हा ती गोष्ट आपण विसरून जातो. जोपर्यंत ते आपल्याला आठवण करून देत नाही तोपर्यंत आपल्याला आठवत देखील नाही. परंतु दावीद तसा नव्हता. तो व्यक्ती असेल तर एक बोलणं आणि तो व्यक्ती नसेल तर त्याच्याविषयी वेगळं बोलणे, असा प्रकारचा दावीद नव्हता. तुमच्याविषयी काय आहे? जेव्हा कोणी तुमच्या समोर असेल तेव्हा तुम्ही वेगळं बोलता, ते समोर नसतील तर तुम्ही वेगळं बोलता. जर तुमचं व्यक्तिमत्व असं असेल तर तुम्ही स्वर्गामध्ये जाणारे लोक नाहीत, कारण हा तिथला प्रकार नाही. योनाथानाच्या मृत्यूनंतर देखील तो आहे अशा प्रकारे दावीद वागत होता. माहीत आहे याचं कारण काय होतं? कारण मी त्याला वचन दिलं आहे. योनाथानाला मी वचन दिलं आहे, त्याच्या मुलाबाळांकडे मी लक्ष ठेवील, मी त्यांचा सांभाळ करील. जेव्हा त्याने तसं केलं तेव्हा मफीबोशेथाचं बोलणं तर फारच अद्भुत असं होतं. त्याने काय म्हटलं तर चला त्याविषयी इथे वाचूया. मफीबोशेथा, तू नित्य माझ्या पंक्तीस भोजन करावे. हे एका दिवसासाठी नाही तर कायम स्वरूपी. मूड चांगला आहे यामुळे नाही. कित्येक वेळेला कित्येक लोकांचा जेव्हा मूड चांगला असतो तेव्हा ते चांगलं बोलत असतात. मूड चांगला असेल तर बोलण्याची पद्धत, त्यांचे हावभाव, त्यांचा व्यवहार सर्व काही चांगलं असतं. साधारणपणे आपण काय बोलत असतो माहिती अशांना? आज कोणता दिवस आहे? सोमवार आहे का, शनिवार आहे का, किंवा मग गुरुवार आहे का? असं का बोलतात? कारण तो दिवस आपल्या लक्षात असतो. कारण प्रत्येक दिवशी तुम्ही तसे नसता. काही लोक असेच असतात. काही प्रसंगात असे असतात ते त्या ठिकाणी खूप आनंदी असतात, खूप आनंदात राहतात. काही वेळानंतर पुन्हा ते पूर्वीसारखेच जगतात. दावीद अशा प्रकारचा नव्हता. भाऊ आणि बहिणींनो, काय तुम्ही ऐकत आहात? क्षणाक्षणाला तुमचा मूड बदलणं, थोड्या थोड्या गोष्टी तुमचा स्वभाव बदलणं, थोड्या थोड्या बाबतीमध्ये तुमचं बोलणं बदलणं, असं जर असेल तर स्वर्गात जाणाऱ्यांच्या लिस्टमध्ये तुमचं नाव नसेल. यानंतर एक गोष्ट आहे की मफीबोशेथ हा न घाबरता तिथे राहू लागतो. स्वर्गामध्ये जाणाऱ्या लोकांचं वैशिष्ट्य कोणतं असतं तुम्हाला माहीत आहे? स्थिरता. त्यांच्या बोलण्यामध्ये स्थिरता, त्यांच्या वागण्यात स्थिरता, व्यवहारामध्ये स्थिरपणा. हे स्वर्गामध्ये जाणाऱ्या लोकांमध्ये वैशिष्ट्य दिसून येत असतं. ते जळफळत नाहीत, ते कुरकुर करत नाहीत. असं म्हटलं नाही आज माझा मूड चांगला आहे यामुळे माझ्याबरोबर जेवण कर. तो असं बोलत नाही. तो काय बोलत आहे? कायम स्वरूपी, एका दिवसासाठी नाही, तुझ्या मृत्यूपर्यंत नाही तर माझ्या मरेपर्यंत माझ्याबरोबर तू जेवण करायचं आहेस. ही किती अद्भुत अशी गोष्ट आहे. ही किती अद्भुत अशी मैत्री आहे. हे किती अद्भुत असं समर्पण आहे. हे किती अद्भुत असे गुण आहेत, स्वभाव आहे, मूल्य आहेत. मी हेच तुम्हाला विचारत आहे की स्वर्गात जाणाऱ्या लोकांच्या जीवनामध्ये जे लक्षणं असतात ते तुमच्यामध्ये आहेत का? काय हे सर्व गुण तुमच्यामध्ये आढळून येतात का? एकदा जरा विचार करा.
पवित्र पिता, तू सरळ आणि स्पष्टपणे आमच्याशी बोललेला आहेस. स्वर्गात जाणारे लोक या भूतलावर कसे असतात, कसे राहिले पाहिजे स्पष्टपणे सांगितलंस. देवा, जर तसे गुण आमच्यामध्ये नसतील तर त्या बाबतीमध्ये तू आमची मदत कर. प्रार्थना करत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तू दर्शन दे बापा. तू स्पष्टपणे आमच्याशी बोललेला आहेस. तुझी आम्ही स्तुती करतो, तुला धन्यवाद देतो. देवा, आमच्या देशाला आणि आमच्या राज्याला तू आशीर्वाद दे. या प्रार्थनेमध्ये जितकेही लोक आमच्याशी जुडलेले आहेत त्या सर्वांना तू आशीर्वाद दे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये ही प्रार्थना मागत आहे बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.